मागण्या मान्य करा. अरे एफ आर सी सक्ती, एफ आर सी सक्ती, एफ आर सी सक्ती, एफ आर सी सक्ती करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? एफ आर सी सक्ती करणाऱ्या पर्यवेक्षकाचं करायचं काय? कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? आमच्या मागण्या हक्काच्या, अरे आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. हम सब, हम सब, हम सब, अरे हम सब, अरे हम सब, अरे हम सब, हम सब, हम सब, अरे हम सब, अरे हम सब. अंगणवाडी कर्मचारी महिला एकजुटीचा, अंगणवाडी कर्मचारी महिला एकजुटीचा, अंगणवाडी कर्मचारी महिला एकजुटीचा. थाळ्या करा, थाळ्या, थाळ्या करा, थाळ्या, थाळ्या. हा, एक मिनिट जरा थांबा. थिएटर खराब आहे, मी पाकिट ते पाकिट आहे. किती पाकिट आहे थिएटरचे? हो, इकडे इकडे. खाली बसा. हा, बसा. हो, थांबा जरा. थिएटरवाले इकडे बसा. हा, हो, ते जरा ते पोलिसांनी गेट मागे घ्यावं, प्लीज प्लीज. माझी विनंती आहे आपल्याला, महिला वाढणार आहेत आणखीन. हो, टीएचआर असं व्यवस्थित लाईन मध्ये. हा, हो, कुणाच्या हातात आहे का? हो, बसा.
हॅलो, पोलीस लोकांनी सहकार्य करायला पाहिजे. ते गाडीवर काढा, ते पार्किंग, ते गेट लावा, गेट लावा. हा, उभं बघत थांबवू नका. तिकडे एखादी गाडी ब्रेक पडायला वर झालं तर.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच D D Darpan Newsला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.